Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी खामकरवर गुन्हा दाखल. शेंडीगावच्या सरपंच प्रयागा लोंढे यांना मराठा समाजाकडून बंद काळात दुकान सुरू ठेवले म्हणून मारहाण केली आणि मराठा समाजाच्या बाबतीत आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियात पोस्ट करत दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी एका विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रसाद खामकर या मोबाईल नंबर धारकावर हा गुन्हा दाखल करण्यात आला असून रामदास शिवदास जरांगे, राहणार सावेडी नगर यांनी फिर्याद दिली आहे. एका समाजाच्या नावाने असलेल्या ग्रुपवर हा मेसेज टाकण्यात आला होता. या प्रकरणी नगरच्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली, तर अधिक तपास अंमलदार दत्तात्रय शिरसाट करत आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.